राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या आदेशानं राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी मुंबई येथील राष्ट्रवादी भवनात अधिकृत पत्र देत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अहमदनगर जिल्हाध्यक्षपदी अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक युवा नेते अमित अशोकराव भांगरे यांची निवड करत असल्याची घोषणा केली असून आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाच्या अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी निवडीला आता वेग आलाय. अध्यक्षपदासाठी ईश्वर वाकचौरे, शरद चौधरी, परबतराव नाईकवाडी ही नावं चर्चेत आहेत. तसेच युवक अध्यक्षपदाच्या रेसमध्ये अक्षय आबाळे, श्याम वाकचौरे, प्रभात चौधरी यांच्यासह अनेक जण इच्छुक आहेत. पक्षाचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल असं अनेकदा आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळं ज्यांची नावं चर्चेत आहेत हे सर्वजण काम करणारे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. त्यात युवकसाठी अक्षय आबाळे, प्रभात चौधरी, श्याम वाकचौरेंसह अनेक कार्यकर्ते आहेत. आता युवकचा अध्यक्ष आणि पक्षाचा अध्यक्ष कोण होणार हे येणाऱ्या काळात लवकरच स्पष्ट होणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.